नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अजिबात महागडं सामान न वापरता साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट बेकरी स्टाईल मैद्याचा केक घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असा आपला मऊ केक तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चवीला देखील अप्रतिम असा केक तयार झाला आहे. अगदी परफेक्ट केक बनवण्यासाठी एक ट्रिक आज आपण वापरणार आहे, म्हणजे एक टिप वापरणार आहोत, त्यामुळे खूप छान असा परफेक्ट बेकरी स्टाईल आपला केक हा तयार होईल. तर केक बनवण्यासाठी लागणारं कुकर आपण सर्वात आधी गरम करून घेणार आहोत. आज आपण ओव्हन वगैरे न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण केक हा तयार करणार आहोत. तर कुकरची सिट्टी सर्वात आधी मी काढून घेतली. त्यानंतर जी काही कुकरच्या झाकणाला रिंग असते ती देखील आपण काढून घेतली, जेणेकरून आपला रिंग देखील अजिबात खराब होणार नाही. तर लगेच त्याच्यामध्ये मी एक स्टँड ठेवले आणि लगेच कुकरचं झाकण लावून ह्या कुकरला आता आपण गरम करायला ठेवणार आहोत. जर आपल्याला कुकर नसेल ठेवायचा, त्याच्या जागेवरती कढई किंवा पातेल्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. संपूर्ण अशीच प्रोसेस आपण तयार करून घ्यायची. तर कुकर गरम होत आहे, आता लगेच साईडला आपण केकसाठी लागणारं बॅटर हे तयार करून घेऊया. केकसाठी बॅटर तयार करण्यासाठी मी एक बाउल घेतलं आहे. बाउलमध्ये लगेच 0.75 कप म्हणजे अर्ध्या कपाच्या अगदी थोडंसं जास्ती आपण दूध घेतले. दूध हे रूम टेम्परेचर हवं, जर थोडंसं गरम असलं, कोमट असलं तरी काही हरकत नाही, फक्त फ्रीजमधलं वापरू नका. त्यानंतर लय 1/4 कप इथं मी तेलाचा वापर करते. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा किंवा बटरचा वापर केला तरी काही हरकत नाही. 1 कप पिठी साखर. पिठी साखर आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याला गोड आवडत असेल जास्ती थोडी वाढवली तरी हरकत नाही आणि कमीही केली थोडी तरी काही हरकत नाही. आणि अगदी छान असा फ्लेवर येण्यासाठी मी इथं व्हॅनिला इसेन्सचा वापर करते. याच्या जागेवरती आपण कुठल्याही इसेन्सचा वापर करून घेऊ शकतो किंवा वेलची पूड घातली अगदी साध्या सोप्या पद्धतीचा, म्हणजे जास्ती खर्च न करता बनवायचा असेल तर वेलची पूड घातली तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार. जी काही आपण साखरची पावडर घातली ती व्यवस्थित आपण दुधामध्ये आणि तेलामध्ये विरघळून घेऊया. तर मी त्याला अगदी छान असे विरघळून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं जे बॅटर बनवण्यासाठी लागणारं लिक्विड असतं ते अगदी छान असं आपलं तयार झालं. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. त्यानंतर एक चाळणी घेतली. चाळणीमध्ये आता 1.5 कप आपण मैदा हा टाकून चाळून घेणार. जर आपण चाळून अशा पद्धतीने प्रोसेस करून घेतली तर खूप छान असा आपला केक हा फ्लफी असा तयार होतो. आता आपण हा मैदा व्यवस्थित चाळून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये काही घाण असेल तीही निघून जाईल आणि आपला केक देखील अगदी छान असा तयार होईल. लय चमच्याच्या सहाय्याने आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. हे बॅटर तयार करून घेऊया. आणि ज्यावेळेस आपण हे बॅटर तयार करणार आहोत, संपूर्ण प्रोसेस एका डायरेक्शनने करून घ्यायची, त्यामुळे खूप छान असा आपला केक तयार होतो. तर चमच्याच्या सहाय्याने मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. अजिबात ह्या बॅटरमध्ये गोटोळ्या राहता कामा नये आणि अगदी छान प्लेन असं आपलं बॅटर हे आपण तयार करून घेऊ. परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झाले. अगदी जास्ती घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती सैलसरही नाही. जर तुमचं अगदी घट्टसर असं बॅटर तयार होईल तर ज्यावेळेस आपला थोडासा कच्चट असा आपला केक लागतो आणि जर सैलसर झालं तर आपला केक अगदी असा बसट का म्हणजे बसल्यासारखा दिसतो, अजिबात तो फुगलेला दिसत नाही. त्यानंतर त्यामध्ये लगेच 1 चमचा मी बेकिंग पावडर घातले. जर आपल्याकडे बेकिंग पावडर नसेल तर पावडरच्या जागेवरती डायरेक्ट आपण सोडा वगैरे न घालता 1 चमचा तुम्ही इनो घाला, त्यामुळे खूप छान असा आपला केक हा तयार होतो. तर अगदी छान मी फक्त एक अर्धा मिनिटभर त्याला व्यवस्थित फेटून घेतले आणि अगदी छान असं आपलं बॅटर हे तयार झाले. त्यानंतर लगेच मी एक कुकरचं भांडं घेतलं. आपण नेहमी डाळ वगैरे शिजवण्यासाठी याला वापरत असतो, त्याला मी बटर पेपर लावून घेतलं. जर आपल्याकडे बटर पेपर नसेल तूप लावून घ्यायचं आणि तुपावरती अगदी थोडंसं आपण मैदा हा टाकून घ्यायचा, त्यामुळे आपला केक हा चटकत नाही आणि चिटकत नाही. तर अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झाले. संपूर्ण बॅटर आपण पटकन याच्यामध्ये टाकून घ्यायचं. जेवढी थोडी फास्ट आपण प्रोसेस ही केली तेवढा छान असा आपला केक हा तयार होतो. आणि जर तुम्ही इनो वापरणार असाल तर अगदी फास्ट ती प्रोसेस करा, त्यामुळे तुमचा परफेक्ट असा केक तयार होईल. त्यानंतर लगेच मी संपूर्ण मिश्रण यामध्ये टाकून घेतले. हलक्या हाताने आपण याला टॅप करून घ्यायचं, जे काही हवा असेल त्याच्यातली ती निघून जाईल आणि आपलं बॅटर हे अगदी छान सेट होईल. चमच्याच्या सहाय्याने मी याला व्यवस्थित प्लेन करून घेते, म्हणजे आपला केक हा अगदी छान असा प्लेन असा तयार आणि नाही केलं तरी काही हरकत नाही. तर मी व्यवस्थित त्याला सेट करून घेतले. लगेच आपण आता याला स्टीम करण्यासाठी ठेवून देणार आहोत, सगळी बेक करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इकडे आपला कुकर देखील गरम झाला आहे. लय कुकरचं झाकण काढून घेऊया. स्टँड मी ह्याच्यासाठी ठेवलं आहे, त्याला जास्ती खाली आपण डायरेक्टली ठेवलं ना तर तो लवकर बेक होतो आणि मध्ये कच्चा राहतो. स्टँडवरती ठेवल्यामुळे त्याला हीट कमी लागते आणि थोडा तो वेळ जास्ती घेतो आणि परफेक्ट असा आपला केक हा तयार होतो. तर लगेच कुकरचं झाकण लावून द्यायचं, सिट्टी वगैरे अजिबात लावण्याची गरज नाही. कुकरचं झाकणाची आपल्याला रिंग देखील आपण काढून ठेवली, तीही लावण्याची गरज नाही. तर मंद गॅसवरती याला मी आता अर्धा तास बेक करून घेणार आहे. तर अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान परफेक्ट बेकरी स्टाईल कलर देखील तसा झाला आहे. जर तुम्हाला थोडासा ब्राऊन कलर आवडत असेल तर थोडा तुम्ही आणखी 2 ते 3 मिनटं त्याला ठेवून द्या आणि अगदी परफेक्ट असा ब्राऊन, जास्ती ब्राउनिश तुम्हाला आवडत असेल तर तो कलर अगदी परफेक्ट असा येईल. आता लगेच आपण एकदा स्टिकच्या सहाय्याने त्याला आपण चेक करून घेतलं आहे, अजिबात आपल्या काठीला तो लागला नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला केक हा तयार झाला आहे. लगेच आपण केकचं भांडं हे लगेच काढून घ्यायची, त्याची प्रोसेस ही लगेच थांबते, त्यामुळे लगेच त्याला साईडला काढून घ्यायचा. तर मी याला आता साईडला भांडं काढून घेतले. भांड्यामधनं लगेच साईडला काढल्या काढल्या लगेच त्याच्यावरती एक कॉटनचा जाडसर कुठलाही कापड रुमाल आपण त्याच्यावरती एक किंवा अर्धा तासासाठी झाकून ठेवायचा. यामुळे खूप छान असा मऊ असा आपला केक हा तयार होतो. तर अशा पद्धतीने मी झाकून झाल्यानंतर लगेच एक तासानंतर तुम्हाला मी याला काढून दाखवते. अगदी परफेक्ट असा आपला केक हा तयार झाला आहे. आज मी तुम्हाला जी काही एक रुमालाची टिप्स सांगितली, नक्की केक करताना तुम्ही ती फॉलो करा. अगदी छान असा आपला केक मऊ असा तयार होतो. नेहमी बेकरीवाले लोक कधीही केक बनवल्यावर लगेच भांड्यातनं न काढतात ते कॉटनचा कापड टाकतात, त्यामुळे खूप छान त्यांचा असा प्लेन केक हा तयार होतो. नेहमी तुम्ही ही एक प्रोसेस करा, त्यामुळे खूप छान असा आपला केक तयार होईल. लगेच मी जो काही आपला बटर पेपर लावला होता तो आपण काढून घेतला आहे. बघू शकाल किती छान जाळीदार असा आपल्याला बाहेरून केक दिसतोय, तेवढाच बाहेरून छान दिसतोय, तेवढाच आतमधनं देखील अगदी छान लेअर असा आपला केक तयार झाला आहे. जर तुम्हाला जास्ती ब्राऊन कलर आवडत असेल, आता माझ्या मुलाला अजिबात ब्राऊन कलरमध्ये केक आवडत नाही म्हणून मी थोडा लाईट कलर आल्यानंतर लगेच गॅस बंद करते. जर तुम्हाला हवं असेल तर 1-2 मिनटं जास्ती राहू द्यायचा, मिनटं जास्ती वेळ गॅसवरती राहू द्यायचा आणि कुकरचं झाकण जरा थोड्या वेळानंतर उशिरा उघडा, त्यामुळे तुमचा छान असा ब्राऊन कलर येईल केकला. त्यानंतर तुम्हाला लगेच मी केक हा कट करून दाखवते. अगदी साधा सोप्या पद्धतीने कमी साहित्यात आणि अगदी परफेक्ट असा आपला सिंपल केक हा तयार झाला आहे. नक्की तुम्ही त्याला एक वेळी ट्राय करून बघा. अगदी तुम्ही नेहमी मुलांसाठी तयार करून कराल. अगदी छान असा आपला केक हा तयार झाला. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चवीला देखील अप्रतिम असा आपला केक हा तयार झाला. बघू शकाल किती परफेक्ट असा आपला केक तयार. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.